लखपती दिदी असेल, महिलांना बसमध्ये हाफ तिकीट असेल, माझ्या विद्यार्थी बहिणींसाठी सरकारने 50% सवलत दिलेली असेल, उज्ज्वलाची योजना असेल किंवा 3 टाके गॅस फ्री असेल, त्या पद्धतीनं महिलांसाठी ज्या पद्धतीनं गरजेचं आहे त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी एक काळ असा होता, शेतकऱ्यांना ज्यावेळेस म्हणायचे की तुम्हाला पगार मिळणार आहे तर याच्यावर विनोद व्हायचे, परंतु महायुती सरकार आल्याच्या नंतर आपल्याला पाहायला मिळतंय शेतकरी सन्मान निधीच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला हा त्याच्या खात्यावर प्रत्येक 3 महिन्याला निधी जमा होतो, एक प्रकारची पेमेंट सुरू केली. हे अशक्य काम महायुती सरकारने करून दाखवलं. एवढंच नाही तर आपण सर्वजण शेतकरी आहोत, आपल्याला माहिती आहे की पीक विमा भरण्यासाठी आपल्याला किती मोठ्या प्रमाणावरती खर्च करावा लागत होता, परंतु त्याच जागेवर महायुती सरकारने फक्त आणि फक्त 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी मागल त्या शेतकऱ्याला विहीर उपलब्ध करून देण्याचं काम महायुती सरकारने आणि आपल्या उमेदवार प्रकाशदादांनी करून दिलं. त्याचबरोबर मागेल त्याला सौर ऊर्जा पंप हा देण्याचं काम महायुती आणि आपले उमेदवार प्रकाशदादांनी करून दिलं. एवढंच नाही तर येत्या काही दिवसामध्ये जी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर समस्या होती की शेतकऱ्यांना रात्री बेरात्री शेतात जावं लागतं पाणी द्यायला, परंतु येत्या 1 ते 1.5 वर्षामध्ये महायुती सरकार आल्याच्या नंतर फक्त 1 ते 1.5 वर्षामध्ये 365 दिवस सकाळी लाईट आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. एवढा ऐतिहासिक निर्णय जर का समजा या ठिकाणी होणार असेल तर आपलं देखील कर्तव्य बनतं की आपण आपल्या उमेदवाराच्या माध्यमातून महायुती पुन्हा एकदा सत्तेमध्ये आणली पाहिजे. हे तर झालं शेतकरी माता भगिनी, परंतु सर्वसामान्य कुटुंबासाठी सांगतो की एक काळ असा होता की अनेक आजारांमुळं आजार झाल्याच्या नंतर उपचारासाठी पैसे नाहीत म्हणून कित्येक लोक आज या जगामध्ये राहिले नाही किंवा कित्येक कुटुंबातील व्यक्ती या जग सोडून गेले. परंतु महायुती सरकार सत्तेमध्ये आलं आणि 2014च्या नंतर आपण पाहतो की मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण पाहतो की सर्वसामान्याला जगणं सोपं करून दिलं. त्याचबरोबर आयुष्यमान भारतच्या माध्यमातून 5 लाख रुपयापर्यंत दवाखाना फ्री करून दिला. आणि एवढंच नाही, मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या आपल्या गावामध्ये कित्येक लाभार्थी आहेत, मग या लाभार्थींनी देखील जर का आपला जीव वाचवणार हे सरकार असेल तर त्यासाठी माननीय प्रकाशदादा आणि या महायुतीला सत्तेमध्ये पुन्हा एकदा आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. हेच नाही, यापेक्षा अनेक मुद्दे आहेत तुम्हाला सांगण्यासारखे, परंतु फक्त आपल्याला भ्रमित करण्याचं काम सुरू आहे की हे देणार नाहीत, हे ते देणार नाहीत. परंतु तुम्हाला सांगतो की हात जोडून तुम्हाला विनंती करतो, पुन्हा एकदा माननीय प्रकाशदादाच्या रूपानं आपल्याला महायुती सरकार सत्तेमध्ये आणायची आहे. आणि त्यासाठी येत्या 20 तारखेला सर्वांनी लक्षात ठेवायचे, येत्या 20 तारखेला सकाळी लवकरात लवकर आपलं मतदान करून घ्यायचंय. आणि मतदान करत असताना आपलं चिन्ह बाकी कुठंच सापडायची गरज नाही. सुरुवातीलाच ज्या पद्धतीनं दादाचं 1 नंबरचं काम आहे त्याच पद्धतीनं दादाला नंबर पण 1 नंबर मिळालेला आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला 1 नंबरला घडी चिन्हासमोर बटन दाबायचंय आणि तुम्हा आम्हाला विजयी करायचं, दादालाच विजयी नाही करायचं तर तुम्हा आम्हाला विजयी करायचंय. आणि 23 तारखेचा गुलाल या ठिकाणी आपण सर्वजण उधळू, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.